आदाब अर्ज़ है, मैं हूं नेहा खान और आप देख रहे हैं कौमी सियासत आप तक, आवाज आप ही की, आप तक पहुंचाएंगे हम।
शहर अध्यक्ष अहमदजी पटेल, डॉक्टर ॲडव्होकेट महेंद्रजी राऊत, तालुक्याचे आमच्या खुलताबाद तालुक्याचे तालुका अध्यक्ष अशोकराव खोसरे, आत्ताच ज्यांनी काही दिवसापूर्वी पक्षात प्रवेश केला आणि पक्षात प्रवेश केल्याच्या नंतर पक्षांना सहकार विभागाची जबाबदारी दिली असे सूर्यकांतजी थोरात, उपस्थित स्टेजवर असलेले सर्वच सहकारी, आमचे व्यायी विलासाबा पवार आणि मित्रो, खरं म्हणजे शिवस्वराज्य यात्रा काढावी याचा उद्देश असा आहे, मराठी माणसाची अस्मिता आणि अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळ्यात 350 वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधत शिवराय मनामनात, शिवराय घराघरात पोहोचवण्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत गंगापूर खुलताबाद विधानसभेतील आपल्या गावी शिवस्वराज्य यात्रा. त्याचं कारण महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, ही सगळ्या 18 पगड जातीला धरून या महाराष्ट्रात स्वराज्याची स्थापना केली. मग त्याच्यामध्ये सगळ्या समाजाचे लोक महाराजाबरोबर होते. मुस्लिम समाजाची तर त्यांच्या मंत्रिमंडळाने चांगल्या चांगल्या खात्याची जबाबदारी मुस्लिम समाजावर होती. म्हणून सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन महाराजांनी एक चांगलं राज्य या महाराष्ट्रामध्ये केलं. आज परिस्थिती जर बघता देशात आणि राज्यात अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण झाली असं जर म्हणलं तर काही चुकीचं होणार नाही. प्रत्येक जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम गेल्या 10 वर्षापासून चाललंय. हा मराठा, हा OBC, हा धनगर, म्हणजे असे अनेक प्रत्येक समाजाला आश्वासन द्यायचे, त्यांच्या भावना पूर्ण नाही करायच्या, त्यांच्या अटी पूर्ण करायच्या नाही आणि म्हणून त्यांचे मन दुखावल्याच्या नंतर जो तो आपल्या समाजाला डावलल्या जातं आणि म्हणून जाती धर्मामध्ये भांडणं लागण्याचं काम चालू आहे. आज आमचे नेते आदरणीय पवार साहेब फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं या राज्यामध्ये, या देशामध्ये गेले 50 वर्ष सत्तेत आहेत, राज्य करीत आहेत. आणि हीच एक भावना मनाशी बाळगून गंगापूर खुलताबादमध्येही समाजामध्ये एकी एकी व्हावी या उद्देशानं आम्ही ही शिवस्वराज्य यात्रेची संकल्पना आम्ही मांडली आणि आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं ही यात्रा आम्ही काढीत आहे. ही संपूर्ण यात्रा जवळपास गंगापूर तालुक्यातून 100 गावातून जाईल, खुलताबाद तालुक्यातून बी जवळपास 60-62 गावातून जाईल आणि याची सांगता खुलताबाद ठिकाणी किंवा गंगापूरच्या ठिकाणी आमच्या सगळ्याच्या संमतीनं आम्ही ठेवू. आज 2004 साली खरं म्हणजे राष्ट्रवादीची स्थापना झाली, तेव्हापासून मी राष्ट्रवादी पक्षाचं काम करतो. 2099 पासून 2004ला मला उमेदवारी पक्षाने दिली होती. केवळ खरं म्हणजे हा मतदारसंघ त्यावेळेस काँग्रेसच्या वाट्याला होता. काँग्रेसच्या उमेदवाराचा 2000 मतांनी खरं म्हणजे पराभव झाला होता आणि हा मतदारसंघ आदरणीय पवार साहेबांनी त्यावेळेसचं माझं काम, वेळोवेळी केलेल्या गोष्टी आणि पंचायत समिती नवीन कालावधीमध्ये चिन्ह पोचलं नव्हतं म्हणून खुलताबाद तालुक्यातले 3 सदस्य, पंचायत समिती ओपन, दूध संघ माझ्या ताब्यात, ह्या सगळ्या गोष्टीचा निकष लावून मला 2004 साली पवार साहेबांनी माझ्यासाठी मतदारसंघ सोडून घेतला आणि मला उमेदवारी दिली. पण त्यावेळेस अवघ्या 2000 मतांनी तालुका लहान, मी अगदी नवीन होतो, नौका होतो, की आज जो ग्रुप आमच्याबरोबर दिसतोय त्यावेळेस असा संबंधित ग्रुप नव्हता आणि म्हणून त्यावेळेस 2000 मतांनी आम्हाला पराभव लागला. कारण सहकार क्षेत्रामध्ये पवारसाहेब आज 50 वर्षात काम करतात, त्या सहकार क्षेत्रातून गंगापूर तालुका हा पश्चिम महाराष्ट्राला लागून आहे आणि या सहकाराचं जाळं या गंगापूर तालुक्यापर्यंत चांगल्या पद्धतीने आलं आहे. म्हणून पवार साहेबाला मानणारा मोठा गट किंवा मोठ्या विचाराचा माणूस या मतदारसंघामध्ये आहे. मग ती MIDCच्या माध्यमातून वाळूज असेल, रांजणगाव असेल, जोगेश्वरी असेल, माध्यमातून जे काही त्या काळातच झालेले, आज कुठलाही युनिट याच्यामध्ये झालेलं नाही. आणि त्यामधून बाहेरची जी काही पश्चिम महाराष्ट्रातली मंडळी असेल, बाहेरून जी मंडळी या मतदार MIDC विभागात आली, त्यातून पवार साहेबाला मानणारा मोठा गट आहे आणि म्हणून हा मतदारसंघ पवार साहेबांच्या विचाराचाच राहील किंवा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीलाच सुटल्या जाईल असा आमचा मानस आहे. आज त्यामुळं आम्ही शिवस्वराज्य यात्रा खरं म्हणजे सुरू करत आहे. गेल्या 2004 ते आज 2024 चालू आहे. गेले 24 वर्ष या मतदारसंघामध्ये जे कोणी नेतृत्व करीत असत त्यांनी आजपर्यंत या मतदारसंघासाठी चांगला प्रकल्प जो तरुणासाठी, तरुणाचे प्रश्न रोजमजुरीचे सुटल, इथे एखादा MIDCचा प्रकल्प तो दोन्ही तालुक्यामध्ये येईल असं कुठलंही काम आमदारांनी केलेलं नाही. वेळेवर पैशाचं आमिष दाखवायचं, निवडून यायचं आणि 5 वर्षे कुणाच्या सुखादुःखात नाही, कुणाच्या कार्यक्रमात नाही, कुणाशी बोलणं नीट नाही, अशा पद्धतीनं या मतदारसंघाची जी काही पावलं पडत आहे त्या पावलाला कुठंतरी आम्ही सगळ्यांनी मिळून रोखलं पाहिजे, याचाही हा एक उद्देश आहे. आज गंगापूर खुलताबादमध्ये बरीचशी नवीन मंडळी इथे येते. आज खरं म्हणजे त्यांचं मतदार यादीत नाव पण नाही. अशी काही लोक इथं येऊन विधानसभेला उभं राहण्याचा प्रयत्न करताय. पण माझं ज्या ज्या अवस्थेत त्यांनी 17 जवळपास 15-16 वर्ष त्यांनी आमदारकी भोगली, ज्या ज्या काळात पक्षाच्या जीवावर, कारण मला आठवतं पदवीधर मतदारसंघाचे 100 मतं खुलताबादमधील, मी 100 पैकी 100 मतं त्यावेळेस त्यांना.
तर शिवयात्रा जो आप तुम्ही काढणार आहे, त्याचा उद्देश काय आहे ते आपण?
शिवस्वराज्य यात्रा काढण्याचा उद्देश असा आहे की या राज्यामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करीत आहे आणि जाती जातीमध्ये भांडणं लावित आहे. त्या भांडणं लागू नये त्या उद्देशाने शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेस सगळ्या 18 पगड जातीला बरोबर घेऊन स्थापना केली. शिवाजी महाराजाच्या मंत्रिमंडळामध्ये जी जी खाती महत्त्वाची होती त्यात मुस्लिम समाजाला प्राधान्य होतं. मुस्लिम समाजाची लोकं चांगल्या पद्धतीनं ती खाती सांभाळीत होते आणि म्हणून त्या काळातसुद्धा सर्व 18 पगड जाती एकत्र होत्या, गुण्यागोविंदांना नांदत होत्या. आजपर्यंत ग्रामीण भागामध्ये किंवा शहरामध्ये काही थोड्याफार दंगली जरी कोसळल्या असतील, त्याला जे समाज नव्हता त्याला दंगली उसळण्यामागे दुसरे लोक होते आणि दुसरे लोक होते, ते तपासातसुद्धा निष्पन्न झाली. म्हणून जातीमध्ये भांडणं लावायची, जातीमध्ये तेढ निर्माण करायची आणि त्याची पोळी मतदानाच्या माध्यमातून आपण भाजून घ्यायची, अशा विचारानं भाजप खरं म्हणजे सत्तेवर आले. सत्तेवर येत असताना राम मंदिराचा विषय, आज राम मंदिराच्या नावावर त्यांनी राजकारण इतके दिवस राजकारण केलं. आज राम मंदिर बांधलं पण अयोध्यामध्ये त्यांचंच सीट पडलं. हाही एक इतिहास समाजाने दाखवून दिलेला आहे की आता जाती धर्माचे लोक हुशार झालेले आणि या मतदारसंघामध्ये सुद्धा जे काही चाललं आहे, जाती हा या जातीचा त्या जातीचा आणि जातीच्या नावावर मतं मागायची, तो प्रयास किंवा तो हे कुठंतरी थांबला पाहिजे. आणि म्हणून या उद्देशानं आम्ही गंगापूर आणि खुलताबाद या दोन्ही तालुक्यामध्ये जवळपास 160 गावामध्ये ही यात्रा काढण्याचा उद्देशच तो आहे. शिवस्वराज्य यात्रा आमच्या यापूर्वी पक्षाने केल्या, पण ते काय व्हायचं, गंगापूरला शिवस्वराज्य यात्रा यायची, मग ते लोक सगळे एका ठिकाणी आम्ही गोळा करायचो, मग ते गोळा करायचून 5,000 येतील, 10,000 येतील, ते लोक करून ते भाषणं करून ते निघून जायचे. परंतु आम्ही गावागावापर्यंत तळागाळापर्यंत हा विचार साहेबा आदरणीय महाराजांचा गेला पाहिजे. त्याच्यातून दोन्हीच त्या त्या जाताना त्या विभागातले प्रश्न विकासाचे तेही आमच्या लक्षात येतील. का उद्या आमच्यातलं जर कुणी आमदार झालं तर ते प्रश्नसुद्धा आम्हाला व्यवस्थितपणे लोकांचे हाताळता येतील, हाही त्यातला एक उद्देश आहे.
किती दिवस चालणार आहे?
ही 10 दिवस.
10 दिवस. आणि काय मेसेज याच्यामध्ये तुम्ही देणार आहे लोकांना, सगळ्यांना, की जातीवाद जे आहे ते आता नाही थांबलं पाहिजे आता?
सर्व धर्म समभाव हा एक विचार आम्ही देणार आहे आणि त्या माध्यमातूनच गावाचा, मतदारसंघाचा, तालुक्याचा सगळे एकत्र असेल तरच विकास होईल. वेगवेगळे भांडणं करून विकास होणार नाही.
याच्यासोबत तुमच्या पार्टीचा पण प्रचार होणार आहे का नाही? प्रचार होणार आहे तुमच्या पार्टीचा याच्यासोबत?
हो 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 फोटो होणार म्हणजे आम्ही राष्ट्रवादीचा सिम्बॉल त्याच्यावर राहणार आहे, पवार साहेबाचा फोटो राहणार आहे. महाराष्ट्राचे जे आदरणीय प्रदेशाध्यक्ष आहे सुप्रियाताई आहे, अमोल कोल्हे आहे, जे जी मंडळी जी वरची नेती जितेंद्र आव्हाड आहे, म्हणजे ही सगळ्या मंडळीचे फोटो, खाली आमच्या सगळ्यांचे फोटो, हे राष्ट्रवादी पक्षाचेच ना.
प्रश्न, महाराष्ट्र जनताला तुमचं काय आव्हान आहे, काय मेसेज आहे तुमचं?
महाराष्ट्र जनतेला आमचं एवढंच आव्हान आहे की जे पवार साहेबांनी आतापर्यंत राजकारण केलं ते फुले, शाहू, आंबेडकर या विचाराला धरून राजकारण केलं. कुठल्याही जाती धर्माबद्दल ते बोलत नाही, सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन चालण्याचं काम केलं. एवढंच नाही, 99ला ज्यावेळेस राष्ट्रवादी स्थापन झाली तर पहिलं औरंगाबादला येऊन त्यांनी मौलाना आझाद महामंडळाची घोषणा केली. म्हणजे असे सगळ्या समाजाकरता आज मंडल आयोग लागू करणारं पहिलं राज्य आहे म्हणजे VP Singh पंतप्रधान असताना. आणि म्हणून पवार साहेबाचं जे धोरण आहे सगळ्या जाती, तेच आमचं धोरण सगळं आहे की सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन या राज्याचं, या मतदारसंघाचं, या गावाचं राजकारण केलं पाहिजे. कारण गावागावात हा प्रत्येक जाती धर्माचा माणूस राहतो ना.
विधानसभा इलेक्शन कसा बघतात आता येणार आहे, तो बाजी मारणार का महाविकास आघाडी?
महाविकास आघाडीत राज्यात महाविकास आघाडीच नाही, पवार साहेब अजून पवार साहेब अजून कोण?
राज्यात तुम्ही कसा बघतात ते इलेक्शन? तुमचं मत काय आहे?
हो, पवार साहेब महाविकास आघाडीच नाही, अजून याच्यात किती पक्ष सामील होतील याचं पवार साहेब हे करताय. आज MIMनी काही जागा मागितलेली आहे. प्रकाश आंबेडकरला मागच्या 6 लोकसभा देत होते. पवार साहेब एकदम म्हणजे असं जवळचं राजकारण नाही करीत, फार दूरदृष्टी असलेलं ते राजकारण करताय. आज महाराष्ट्रामध्ये जे काही प्रकल्प उभे राहिले, आज साखर कारखानदारी उभी राहिली, सूतगिरण्या उभ्या राहिल्या, दुसरं सांगा ना एखादं नाव की एखाद्याने उभं केलं. आज सगळ्या बाबतीत पवार साहेबच आहे ना. आता काही लोक आरोप करताय यांनी 70 वर्षात काय केलं, यांनी 60 वर्षात काय केलं, तो त्यांचा अज्ञानपणा आहे.